नमस्कार. शकुंतला बाईंना हॉस्पिटलमधून उद्या डिस्चार्ज मिळणार असतो. त्यासाठी आता इंदू, अधोक्षज आणि घरातले इतर सगळे फक्त मोठ्या बाई सोडून सगळेच खुश असतात. त्यावेळेला इंदू म्हणत असते, आता शकुंतला मावशींचं घरात आपण छान प्रकारे स्वागत केलं पाहिजे. इतक्या दिवसांनी शकुंतला मावशी घरात येणार आहेत. त्यामुळे इंदू छान प्रकारे त्यांच्या स्वागताची तयारी करत असते. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि नेमकी आता शकुंतला घरात येणार हे आता मोठ्या बाईंना अजिबातच आवडलेलं नसतं. मोठ्या बाईंनी ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी या शकुंतलेला मी घरात येऊच देणार नाही, असं मनातल्या मनात ठरवून मोठ्या बाईंनी आता दाराशी आलेल्या शकुंतलाला दारातच रोखलेलं असतं. मोठ्या बाई म्हणत असतात, शकुंतला खबरदार वाड्यात पाऊल टाकलंस तर. आता हे वाक्य शकुंतला, व्यंकू महाराज, अधोक्षज, इंदू आणि इतर सगळे लोक ऐकतात आणि त्यांना एकदम शॉक व्हायला होतं. अशातच आता थेट व्यंकू महाराज बोलू लागतात, अहो वहिनी काय बोलताय तुम्ही हे? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई बोलू लागतात, व्यंकट महाराज तुम्हाला न कळण्या इतकं तुम्ही बुद्धू नाही आहात. मला आता या शकुंतलाला घरात घ्यायचं नाहीये. तिच्यामुळे घरात कोणीही आजारी पडलेलं मला चालणार नाही. ती पूर्ण बरी झाली का मी विचार करीन तिला घरी घ्यायचं की नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही कोण ठरवणाऱ्या की त्या पूर्ण बऱ्या झाल्यात की नाही? अहो आपल्या डॉक्टरांनी सांगितलंय आता त्या पूर्ण निरोगी आहेत. त्यावर मात्र आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू कोण डॉक्टर? तुझा तो लफडेबाज मित्र गोपाळ. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तोंड सांभाळून बोला, मी आत्तापर्यंत तुमचा मान राखत आले, कारण या विठूच्या वाडीमध्ये तुमचा काहीतरी मान टिकावा म्हणून. पण जर मी माझ्या लेवलला आले ना तर मात्र तुम्हाला पश्चाताप केल्याशिवाय राहता येणार नाही. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, जा ग जा, नाही घाबरत तुला मी, लक्षात ठेव मी तर या शकुंतलाला वाड्यात घेणारच नाहीये, काय करायचं ते कर. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू मनातल्या मनात बोलते, आताच मला काही केलं पाहिजे, नाहीतर रोजच्यासारखं दबून राहावं लागेल आणि आता दबून राहण्यात काहीच अर्थ नाहीये. आणि अशातच आता शकुंतला म्हणत असते, काय हो काय करायचं आता? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं शकुंतला तू काळजी करू नकोस, वहिनींशी मी बोलतो, त्यांचा काहीतरी गैरसमज होतोय. आणि अशातच आता मागून गोपाळ येतो. त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, गोपाळ आता तू तुझ्या मोठ्या बाईंना समजव, खरंच तुझी शकुंतला मावशी पूर्णपणे निरोगी आहे की नाही? तुझ्या मोठ्या बाई त्या शकुंतला मावशीला घरात घ्यायलाच तयार नाहीत. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काय चाललंय तुमचं?
तुम्ही केव्हापासून असं वागायला लागलात? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तू गोपाळ असशील डॉक्टर, पण लक्षात ठेव, या वाड्यात कुणी यायचं कुणी नाही हा सर्वतोपरी निर्णय फक्त मीच घेणार, कारण आम्ही मोठ्या बाई आहोत. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, आत्तापर्यंत मी माझा मान हा कधीच दाखवला नाही, पण आता मला माझी पावर दाखवावी लागणार आहे. या वाड्यावर तुम्ही हक्क सांगता ना, मग तुम्हाला आता आठवण करून देते, हा वाडा माझा आहे, माझा, माझ्या मालकीचा, आणि माझ्या वाड्यात तुम्ही आश्रित म्हणून राहताय. कसं वाटलं ऐकायला? हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू तोंड सांभाळून बोल, आम्ही तुझ्या सासूबाई आहोत. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अच्छा, ज्या वेळेला मी तुम्हाला तुमची लेवल दाखवून दिली त्यावेळेला तुम्हाला माझ्याशी असलेलं नातं आठवलं काय? त्यावर लगेचच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच चार चौघात माझी लाज जाईल असं वागू नकोस. त्यावर आता इंदू म्हणत असते, हो ना, मग आधी सुरुवात तुम्ही करताय आणि ती कशा प्रकारे करताय याचा विचार तुम्हीच करा. या वाड्यात कुणी राहायचं आणि कुणी नाही याचा विचार जर मी करायला सुरुवात केली ना तर तुम्हाला रस्त्यावर जाऊन भीक मागावी लागेल. आता हे वाक्य ऐकून जवळजवळ मोठ्या बाईंच्या जिवारी लागलेलं असतं आणि मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू माझं डोकं फिरवतेस तू. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता बॅग भरा आणि या वाड्यातून कायमच्या चालत्या व्हा. या वाड्यावर फक्त माझा अधिकार आहे, बोलव का पोलिसांना? हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं आता इंदूशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाहीये. इंदू जर स्वतःच्या ह्याच्यावर आली तर मात्र ती काही केल्यास शांत बसणार नाही. आणि एकदा का या दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये पोलीस आले तर मात्र माझी रवानगी विठूच्या वाडीतून थेट जर तुरुंगात झाली तर मात्र मला सोडवणार कोण आणि त्यानंतरचं आयुष्य मी कशी जगणार? त्यापेक्षा आत्ताच जरा नमतं घेतलेलं बरं, असं म्हणून आता इंदूला ती बोलू लागते, हरकत नाही, गोपाळ म्हणत असेल ना की आता ही शकुंतला पूर्णपणे निरोगी आहे तर मी वाड्यात तिला प्रवेश द्यायला तयार आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई आता तुम्हाला तुमची लेवल दाखवल्यावर तुम्हाला कळून चुकलं आहे, वाद घालण्यात काहीच अर्थ नाहीये, तर आपलं लाईफ बेकार आहे. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ठीक आहे ठीक आहे, करा तुमच्या मनासारखं. आणि मोठ्या बाई आपल्या रूममध्ये निघून जातात. अशातच आता थेट इंदूचे आभार शकुंतला मावशी मानत असते. ती म्हणत असते, इंदू आज तुझ्यामुळे पुन्हा एकदा मला या आपल्या घरात येता आलं, नाहीतर मला बहुतेक बाहेरच राहावं लागलं असतं. त्यावर आता इंदू म्हणत असते, शकुंतला मावशी हे घर माझ्या एकट्याचं नाही आहे, तर हे आपलं सगळ्यांचं आहे.
हे सगळ्यांनाच वाटलं पाहिजे असं लगेचच शकुंतला मावशी म्हणत असतात. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, जाऊ दे, काही लोकांना नसतं तेवढं डोकं, काही लोकांना फक्त स्वतःचा स्वार्थ दिसतो, त्या व्यतिरिक्त त्यांना इतर काही दिसतच नाही. आणि अशातच आता शकुंतला मावशीचं छान प्रकारे स्वागत इंदूने वाड्यात केल्यावर सगळ्यांनी एकच जल्लोष केलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय व्यंकू महाराज विठुरायाला नामस्मरण करत असतात आणि म्हणत असतात, खरंच विठुराया मानलं तुला, माझ्या हातून इतकी चांगली शिष्य घडावी असे तुझेच काहीतरी निर्णय असणार आहेत, त्यामुळे इंदूसारखी शिष्य तू माझ्या आयुष्यात पाठवलीस असं बोलून आता व्यंकू महाराजांनी विठुरायाला जणू खूप मोठी विनंती केलेली असते. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाई स्वतःच्या बेडरूममध्ये जाऊन स्वतःशी बोलत असतात, जोपर्यंत या वाड्याचा संपूर्ण हक्क या इंदूकडे आहे ना तोपर्यंत ही इंदू आपल्याला झुकवतच राहणार आहे आणि मला झुकावंच लागणार आहे. काहीही करून या वाड्याचे संपूर्ण अधिकार माझ्या हातात आले पाहिजेत आणि ज्या दिवशी या वाड्याचे संपूर्ण अधिकार माझ्या हातात येतील ना त्या दिवशी मी या सगळ्यांना दाखवून देईन मोठ्या बाई काय चीज आहेत त्या. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी हळूच आपल्या बेडरूममधून थेट नेमकं हॉलमध्ये काय चाललंय हे पाहण्याचं लपून प्रयत्न करताना आता थेट गोपाळचं लक्ष मोठ्या बाईंकडे जातं आणि लगेचच गोपाळ बोलू लागतो, काय मोठ्या बाई, काय लपून छपून पाहताय, तुम्हालाही खाली यायचं इच्छा आहे का? या ना, अहो या आनंदात सामील व्हा. कधीपर्यंत एकटे राहून मनात फक्त इतरांविषयी स्वार्थ बाळगण्याचा प्रयत्न करणार आहात? असं जळजळीत जिवारी लागणारं बोलणं गोपाळने म्हटल्यावर मोठ्या बाई लगेचच बोलत असतात, गोपाळ लहान तोंडी मोठा घास घेऊ नकोस, एवढासा असतानापासून तुला बघते मी. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बघणारच ना, अहो त्यावेळेला तुम्ही मोठ्या होतात, मग तुम्ही आत्ता किती मोठे आहात त्या मानाने तुमच्यामध्ये अजून चांगला बदल घडायला हवा होता, पण तसं काहीही न होता तुम्ही फक्त स्वार्थहीन बाई झाला आहात असं म्हटल्यावर आता मोठ्या बाईंना खूप चीड येते. मित्रांनो, इथे गोपाळ मोठ्या बाईंना सणसणीत आणि इंदूही उत्तर देते. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.